Sarvdarshanच्या सर्व रसिक प्रेक्षकांना मनपूर्वक नमस्कार. आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि Sarvdarshanचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, आपण सातत्यानं वेगवेगळ्या विषयावर नवीन नवीन चर्चा करत असतो. त्याचं कारणच असं आहे, आपल्या विविध अशा सदरापैकी एक सदर आहे आप चर्चा तुमची आमची. आणि चर्चा तुमची आमचीवर मुनीर शेख या आपल्या सहकार्याने विचारलं आहे की मला रझा मुरादविषयी काही माहिती मिळेल का? खरं तर त्यांचाही कालखंड साधारणपणे वयाचा चाळीस ते पन्नास असावा, परंतु त्यांना रझा मुरादबद्दल काही अधिक माहिती हवी आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये आपण ते द्यायचा प्रयत्न करतो आहोत. ज्येष्ठ अभिनेते रझा मुदा मुराद हे भारतीय चित्रपटसृष्टीतले एक दिग्गज व्यक्तिमत्व आहेत. आपल्या पहाडी आवाजासाठी आणि दमदार अभिनयासाठी ते विशेष ओळखले जातात. त्यांच्याबद्दलची माहिती व्यक्तिगत माहितीमध्ये जर विचार केला तर त्यांचं पूर्ण नाव हे रझा मुराद आहे. त्यांचा जन्म तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रामपूर, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांनी पुण्यातील भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्था एफ टी आय आयमधून अभिनयाचे प्रशिक्षण घेतलेले आहे. तो कालखंड होता एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर. कौटुंबिक पार्श्वभूमी बघत असता ते प्रसिद्ध चरित्र अभिनेते मुराद, ज्यांचं नाव हमीद अली मुराद असं होतं, त्यांचे ते चिरंजीव आहेत. अधिक जवळचे कलावंताचे नाते सांगायचं झालं तर अभिनेत्री झीनत अमान या त्यांच्या चुलत बहीण आहेत, तर अभिनेत्री सोनम ही त्यांची भाची आहे. मंडळी, अशा या आपल्या गुणी कलावंताच्या अभिनयाच्या कारकिर्दीचा विचार जर आपण केला तर रझा मुराद यांनी एकोणीसशे पासष्टपासून आपल्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली आहे. आतापर्यंत दोनशे पन्नासहून अधिक चित्रपटात त्यांनी काम केलं आहे. सुरुवातीचे दिवस, कारकिर्दीच्या सुरुवातीला त्यांनी एक नजर नावाचा एकोणीसशे बहात्तरला एक सिनेमा काढला. अर्थात त्या चित्रपटातून साध्या आणि भावनिक भूमिका त्यांनी साकारल्या होत्या, पण त्यावेळच्या दर्शकांना अर्थात प्रेक्षकांना त्या खूप भावल्या होत्या. त्यानंतर खलनायक आणि चरित्र अभिनेता या माध्यमातून त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकानंतर प्रामुख्याने खलनायक, वडील किंवा काका अशा प्रभावशाली भूमिका त्यांनी साकारलेल्या आहेत. त्यांचा आवाज, त्यांच्या भारदस्त आवाजामुळे ते अनेकदा डबिंग आणि ऐतिहासिक भूमिकांसाठी पहिली पसंती राहिलेली आहेत. त्यांच्या गाजलेल्या चित्रपटांचा जर आपण आढावा घेतला तर रझा मुराद यांनी अनेक सुपरहिट सिनेमामध्ये काम केलेलं आहे आणि ते काम लोकांच्या लक्षात राहिलेलं आहे. खास करून नमक हराम या सिनेमामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर साली त्यांनी साकारलेली कवींची भूमिका खूप गाजलेली आहे. त्यानंतर राम लखनमध्ये म्हणजे सर जॅक्सनची भूमिका त्यांची प्रभावशाली राहिलेली आहे. त्यापुढं त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये हिना नावाच्या चित्रपटामध्ये पाकिस्तानी पोलीस अधिकाऱ्याची भूमिका केली आणि तेही अत्यंत लोकप्रिय झालेली होती. त्यानंतर गाजलेला पुढचा सिनेमा आहे त्रिदेव. त्रिदेव हा सिनेमा आला अर्थात यापूर्वीच एकोणीसशे एकोणनव्वद साली आणि मंत्रीजीची भूमिका त्यांची लोक विलक्षण अशी साजरी झाली. त्यानंतर त्यांनी अगदी अलीकडच्या काळामध्ये एक सिनेमा केला, जो सिनेमात त्यांची भूमिका खूप गाजलेली होती. अर्थात त्या सिनेमाचं नाव आहे पद्मावत आणि वर्ष आहे दोन हजार अठरा. जलालुद्दीन खिलजीची भूमिका त्यांनी त्यात सादर केली होती आणि प्रेक्षकांना ती खूप भावली आहे. त्यानंतर पुढचा चित्रपट त्यांचा त्याच कालखंडाच्या सम सुमारासचा होता, जो दोन हजार पंधराच्या काळातला आणि अर्थात सिनेमाचं नाव आहे बाजीराव मस्तानी आणि हैदराबादचा निजाम त्यांनी त्यामध्ये साकारला होता. लोकांना तो इतका भावला की आजही लोकांनी हैदराबादचा निजाम आपल्या मनपटलावर कायम करून ठेवलेला आहे. इतर क्षेत्रातील सुद्धा त्यांचे योगदान अत्यंत भरीव आहे. प्रादेशिक चित्रपटामध्ये त्यांनी हिंदीसोबत भोजपुरी, पंजाबी आणि तेलुगू चित्रपटामध्येही काम केलं आहे. पंजाबी चित्रपटातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले आहे. दूरदर्शनवर त्यांनी मधुबाला, एक इश्क एक जुनूनसारख्या टी व्ही मालिकांमध्ये सुद्धा प्रभावी काम केलेलं आहे. अर्थात ती कधी मालिका सुरू होते आणि आपण कधी एकदा रझा मुराद यांना पाहतो असं दर्शकांना वाटत असे. विशेष टीप म्हणजे कोणती आहे तर रझा मुराद हे शिस्तीसाठी आणि संवादफेकीसाठी चित्रपटसृष्टी ओळखले जातात. आजही ते सक्रिय असून नवीन नवीन प्रकल्पामधून ते प्रकल्पातून प्रेक्षकांच्या लक्षात येतात, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे रझा मुराद यांचं काम, त्यांचं देखणेपण आणि त्यांचा आवाज आजही लोकांच्या लक्षातून गेलेला नाही. पुन्हा पन्नास चित्रपटामध्ये काम करणाऱ्या रझा मुराद यांची ओळख आजही सगळ्या दर्शकांनी ठेवली आहे. हे वैशिष्ट्यपूर्ण काम आहे.